महाराष्ट्राच्या स्वतंत्र चळवळीपासून ज्यांनी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये स्वतःचं अस्तित्व आणि स्वतःची ओळख करून दिली, रायगडच्या भूमीमध्ये शेतकरी कामगार पक्षाचा आज वर्धापन दिन सोहळा संपन्न होत असताना निष्ठावंतांच्या या मेळाव्यामध्ये
मला निमंत्रित करून या ठिकाणी सन्मानित केलं ते आपले आणि तुमचे माझे नेते जयंतभाई पाटील, आता ज्यांनी भाषण केलं राजसाहेब ठाकरे, संजयजी राऊत, आमचे दुसरे नेते बाळारामजी पाटील, युवा आमदार बाबासाहेबजी देशमुख, राष्ट्रवादीचे माझे अध्यक्ष सतीश पाटील, फारुख पटेल, आदरणीय व्यासपीठ, उपस्थित बंधू भगिनी, माझ्या पत्रकार मित्रांनो, बाई आपल्या सर्वांना वर्धापन दिनाच्या प्रथमतः शुभेच्छा देतो. राज्याचा अध्यक्ष आदरणीय पवार साहेबांनी केलं आणि हे करत असताना माझ्या अध्यक्षपदाला सुद्धा शेतकरी कामगार पक्षाचा खरं म्हटलं तर पाठबळ आहे. ज्यावेळेला पक्षाचा निर्णय घ्यायचा होता, पवार साहेबांचं एक आपलंसं लाडकं नेतृत्व, जयंत भाईंना सुद्धा पवार साहेबांनी विचारलं की राष्ट्रवादीचा अध्यक्ष आपल्याला बदलायचा आहे. आदरणीय jayant patil साहेबांनी संघर्षाच्या काळामध्ये आमचा पक्ष ताकदीने उभा करून लढवला, नव्याला संधी द्यायची आहे. तेव्हा भाईंनी एकच नाव सांगितलं, ते shashikant shinde. आणि भाई अध्यक्ष झाल्यानंतर पहिलं मला व्यासपीठ कुठलं मिळालं असेल तर तुमचं मिळालं, याचा मला निश्चितपणाने उल्लेख करावा असं वाटतो. खरं म्हटलं तर मला वाटली ही सभा आता अलिबागला होईल, पण ही सभा खांदा कॉलनीमध्ये होते. या नावाचा सुद्धा योगायोग आहे भाई. आजची ही सभा
एका नव्या जोमाने आणि स्फूर्तीने उभी राहील, कार्यकर्त्यांना ऊर्जा देणारी ठरेल आणि या महायुतीला खांदा दिल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचा संकल्प आज आपण सोडून चालूया.
मी येताना बघितलं, बऱ्याच ठिकाणी लिहिलेलं आहे सोहळा निष्ठेचा आणि निष्ठावंताचा. आम्हाला अभिमान आहे, व्यासपीठावर असलेले आम्ही निष्ठावंत आहोत आणि सत्तेच्या पाठीमागं न जाता महाराष्ट्राच्या हितासाठी लढतोय. याचा उल्लेख करत असताना भाई सांगतो, भाजपची भूक एवढी मोठी आहे की बहुमताच्या पाशवी असलेल्या आकड्यावर सुद्धा न थांबता अनेक पक्ष महाराष्ट्रातले फोडले, पण भाई आपल्या घरामध्ये सुद्धा फूट पाडण्याचा प्रयत्न या लोकांनी केला. काही लोक आपल्या स्वार्थासाठी गेली, पण तुम्ही ठाम राहिला. अनेक असलेल्या या महाराष्ट्रातल्या दिग्गज नेतृत्वांचं आदर्श डोळ्यासमोर ठेवून आज हा लाल बावटा या प्रामाणिक निष्ठावंतांच्या बरोबर तुम्ही उभा ठेवलेला आहे, याचा कौतुक करण्यासाठी मी इथं आलेलो आहे. लढाई सोपी नाही, विरोधक सर्व खिळखिळे करून टाकायचे आणि सत्ता आपल्या हातामध्ये कशा कायम राहील याच्याबद्दलचा कामकाज गेले अनेक वर्षापासून महाराष्ट्र पाहतोय. मी नेहमी सांगतो, पक्ष आणि संघटना कुठली असते त्यापेक्षा पक्षाचा नेता लोकांसाठी काय करतो याला महत्व असतं. या रायगड जिल्ह्यामध्ये नव्हे तर अनेक दिग्गजांचं नाव घेता येईल, पण सोलापूरच्या सहकार क्षेत्रामध्ये सुद्धा एक नेता असा होऊन गेला की त्यांनी शेतकरी कामगार पक्षाचा झेंडा हातामध्ये घेऊन महाराष्ट्रात सर्वात जास्त असलेला आमदारकीचा काळ भोगला, ते स्वर्गवासी गणपतराव देशमुख. अनेक सहकार क्षेत्रातले अनेक पक्ष तिथे वाढले, पण त्यांचे नातू आज बाबासाहेब देशमुख या व्यासपीठावर या पक्षाच्या माध्यमातून उभे राहिलेले आहेत. सत्तेमध्ये जायचं असतं तर भाईंना सुद्धा त्या ठिकाणी संधी मिळाली असती, पण ज्या सत्तेच्या विरोधात अनेक या लोकांनी संघर्ष केला, त्या विचाराला काय करायचं, त्या लढ्याला काय करायचं? माझ्या पक्षाची ओळख शेतकरी, माझ्या पक्षाची ओळख ही कामगार. ज्या शेतकरी कामगारांच्या असलेल्या अन्याय करणाऱ्या सरकारच्या विरुद्ध जर आवाज उठायचा असेल तर नव्या जोमाने असलेल्या सवंगड्यांना घेऊन महाराष्ट्राचा इतिहास उभा करण्याचा प्रयत्न आपल्याला करायचा आहे.
म्हणून या व्यासपीठावर येताना मुद्दाम या महाराष्ट्रातल्या अनेक पक्षाचे नेते उपस्थित राहिलेले आहेत. आम्हाला संदेश हाच द्यायचा आहे की आमच्यातला विभाजन करून सत्ता मागणारे आम्ही जर एकत्र आलो तर यांची सत्ता उलटू शकतो. हाच निर्णय घेऊन आपल्याला पुढे जायचा आहे. मी सभागृहामध्ये खालच्या पण होतो बाई, वरच्या पण आहे. तुमचं नेतृत्व मी बघितलं, आक्रमक नेतृत्व, पण त्यांनी मुद्द्याला सोडून कधी त्या ठिकाणी सभागृहातला अपमान करून दिला नाही. बाळाराम पाटलांसारखं नेतृत्व मी बघितलं, ज्यांनी शिक्षकांचा आणि कुठला प्रश्न असेल तर पोटतिडकीने मांडला, पण त्यामध्ये दर्जा होता, सुसंस्कृतपणा होता. हल्ली सगळे लोक दर्जा विसरायला लागलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये चड्डी बनियान गँगचा धुमाकूळ होता, आता तो धुमाकूळ सभागृहामध्ये पाहायला मिळतो. संस्कृती आणि विचार संपूर्ण संपले गेले. महाराष्ट्राचा असलेली ओळख संपली गेली. पुरोगामी विचाराला या ठिकाणी पायमल्ली करण्याचा प्रयत्न होतोय. जातभेद धर्मभेद वाढवून सत्तेची समीकरणं पाहणारी लोक, याला कदाचित आपल्याला उत्तर द्यावं लागेल. ज्या सभागृहामध्ये केशवराव धोंडे सारखे, गणपतराव देशमुखांसारखे, प्रभाकर पाटलांसारखे अनेक दिग्गज नेत्यांनी, दत्ता पाटलांसारख्या अनेक नेत्यांनी नेतृत्व केलं, नव्हे तर विरोधी पक्ष म्हणून सरकारवर धाक दाखवण्याचा प्रयत्न केला. त्या पक्षाचे तुम्ही कार्यकर्ते आहात आणि तुम्ही पेटल्यावर काय होतं ते आम्हाला पण माहिती आहे. बाई, आपल्या पक्षाचा झेंड्याचा कलर लाल आहे. आता तुमच्या रक्तातला लाल पण आता बाहेर निघाला पाहिजे. माझी विनंती आहे, तुम्ही मनामध्ये आणलं तर रायगड नव्हे तर या नवी मुंबईच्या परिसरामधला चक्का जाम करू शकता, एवढी ताकद तुमच्यामध्ये आहे. आजच्या या वर्धापन दिनामध्ये निमित्ताने माझ्या तरुणांना काय अपेक्षा आहे? एक काळ असा होता, या परिसरामधला कुठलाही विषय घ्यायचा झाला तर तो शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्याला विचारल्याशिवाय होत नव्हता. आज सत्तेच्या धाकामुळे आमच्यात असलेल्या शक्तीला क्षीण करण्याचा प्रयत्न होतोय, पण जनशक्ती एवढी मोठी असली ती सत्तेच्या असलेल्या लोकांना सुद्धा पाठीमागे घेऊन पाठ घ्यावं लागतंय. मी आपल्याला भाई एवढ्याच विनंती करणार आहे, लोकांच्या फार अपेक्षा आहे.
हल्ली शहरीकरण वाढलेलं आहे, त्यामुळे तुमच्या असलेल्या ग्रामीण भागाला महत्व किती द्यायचं हा कधी कधी पक्ष विचार करतोय. तुम्ही ग्रामीण भागामध्ये मजबूत आहात, नव्हे तर गावामध्ये तुमचा शब्द पडला तर गाव तुमच्या पाठीमागे राबता, एवढी कार्यकर्त्यांची ताकद तुमची मोठी आहे. आता शहरामध्ये तुम्ही लक्ष घाला, महाविकास आघाडी म्हणून आम्ही तुमच्या बरोबर आहोत. ज्या वेळेला सांगाल तेव्हा तुमच्या हातात हात नुसता व्यासपीठावर नव्हे तर तुमच्या बरोबर कायम ठेवण्याचा प्रयत्न आम्ही निश्चितपणाने करू. आपण हल्ली कमी जरी असलो तरी जनतेच्या प्रश्नासाठी ज्यावेळेला आपण आवाज उठू, एक दिवस असा येईल की या महाविकास आघाडीच्या असलेल्या आपल्या एकमेकांच्या साथीवर महाराष्ट्रातला आणि रायगडची संपूर्ण जनता तुमच्या पाठीमागे उभी राहील. अशा प्रकारचा इतिहास करण्याचा प्रयत्न करा, एवढी तुम्हाला शुभचिंतितो. आपल्याकडे प्रोजेक्ट बरेच येत आहेत, पण प्रोजेक्ट मिळवण्यासाठी सत्ता बदल करून जात आहेत. आता कार्यकर्त्यांना ताकद द्यायला सुरुवात करा. काल मी नवी मुंबई महानगरपालिकेवर आणि सिडकोवर मोर्चा काढला होता. त्या सिडकोच्या मोर्चामध्ये अधिकाऱ्यांना आमच्या चंद्रकांत शेठ पाटील आहेत, DR पाटलांचे बंधू, भोला शेठ पाटलांचे बंधू, माझ्या पक्षाचे अध्यक्ष. आम्ही ज्यावेळेला गेलो, आम्ही ज्यावेळेला मुद्दे मांडले तेव्हा मला कळलं की नवी मुंबई एअरपोर्ट होत आहे. अरे या दिल्लीच्या असलेल्या सदनामध्ये राष्ट्रवादीचा एक खासदार होता तो सुरेश म्हात्रे बाळामामा, त्यांनी या असलेल्या एअरपोर्टला दिबा पाटलांचं नाव द्यावं अशा प्रकारची मागणी त्या संसदेमध्ये केली. बाई, माझी विनंती आहे, आता एवढ्या लोकांनी दिलेला त्याग हा विचार करता एअरपोर्टमध्ये सिडकोनी आता भरती केलेली सुरू केलेली आहे. माझी विनंती आहे बाळाराम पाटलांना, मी मगाशी म्हणालो आहे, हे पण अदानीला दिलेलं आहे. आता त्यांनी ट्रेनिंग कोर्स चालू केलेला आहे. पहिली मागणी शेका पक्षाची असली पाहिजे की तिथे जेवढी भरती होईल त्यामध्ये स्थानिक भूमिपुत्रांना ट्रेनिंग देऊन तिथे नोकरी दिली पाहिजे. हा विषय घेऊन त्या ठिकाणी पुढे करा. सत्तेमधली माणसं सहकार्य करत नसतील तर एअरपोर्ट जाम करण्याची ताकद सुद्धा शेका पक्षाच्या लाल बावट्यामध्ये दाखवून देण्याचा प्रयत्न करा. आम्ही तुमच्या बरोबर असो. मला एवढीच खात्री आहे की आज एवढा मंडप सुद्धा कमी पडला, उद्या एक दिवस असा येईल की महाराष्ट्राच्या सत्तेच्या समीकरणामध्ये शेका पक्षाला विचारून सत्तेची समीकरण बदलण्याची ताकद आजपासून सुरू करा. एवढंच सांगतो आणि मनापासून शुभेच्छा देऊन रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद शिंदे साहेब. यानंतर.